Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला मोठं यश आलेलं आहे आणि साहजिकच मराठा कार्यकर्त्यांकडून आता आनंद साजरा होतोय. जरांगेंच्या सगळे सोयऱ्यांसह सर्व अटी सरकारकडून मान्य करण्यात आलेल्या आहेत आणि मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने नवीन अध्यादेश काढलेला आहे आणि या अध्यादेशाच्या मसुद्याची प्रत मुख्यमंत्री स्वतः जरांगेंकडे सुपूर्द करणार आहेत. अगदी थोड्याच वेळात म्हणजे आठ वाजता मुख्यमंत्री त्यांच्या भेटीला येतील आणि त्यांच्या हस्ते सरबत पिऊन जरांगे उपोषण सोडणार आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून Manoj Jarange पाटील यांचा हा संघर्ष सुरू होता आणि त्या संघर्षाला अखेरीस यश आलेलं आहे आणि मराठा समाजाने जणू काही दिवाळीच साजरी करायला सुरुवात केली आहे. थोड्याच वेळात Manoj Jarange पाटील इथे असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील आणि त्याच नंतर उपस्थितांना संबोधित करणार आहेत. आरक्षण मिळण्यापूर्वीची त्यांची भाषणं ऐकलेली होती, मात्र आता आरक्षण मिळाल्यानंतर जरांगे काय बोलणार याचीही उत्सुकता कार्यकर्त्यांना लागलेली आहे.